प्रशासनाची सतर्कता दोन बालविवाह थांबविले. गोपालनगर परिसरातील घटना, बालकांच्या पालकांना दिला समज. राळेगाव तालुक्यात गोपालनगर परिसरात होऊ घातलेले दोन बालविवाह जिल्हा प्रशासनाने वेळेवर हस्तक्षेप करून यशस्वीपणे थांबविले. मंगळवार दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी चाइल्ड हेल्पलाईन एक हजार अठ्ठ्याण्णव वर प्राप्त झालेल्या गोपनीय माहितीनुसार ही कार्यवाही करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार दोन बालकांचे वेगवेगळ्या ठिकाणी विवाह होणार होते. अंगणवाडी सेविकेकडील नोंदींच्या आधारे दोन्ही बालकांचे वय सोळा वर्षे असल्याचे स्पष्ट झाले. बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा नुसार बालिकेसाठी किमान अठरा वर्षे व बालकासाठी एकवीस वर्षे वय आवश्यक असल्याने सदर विवाह बालविवाह ठरत असल्याचे निदर्शनास आले. जिल्हा चाइल्ड हेल्पलाईन यवतमाळचे केसवर्कर शुभम दत्ता कोंडलवार व अश्विनी दिलीप नासरे यांनी गाव बाल संरक्षण समिती, अंगणवाडी सेविका सरला आडे, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच तसेच राळेगाव पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मदतीने सदर बालविवाह तात्काळ थांबविला. ही कार्यवाही जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी विशाल जाधव, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी देवेंद्र राजूरकर, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी सागर विठाळकर व चाइल्ड हेल्पलाईन यवतमाळचे प्रकल्प समन्वयक फाल्गुन पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली व या कारवाई दरम्यान तहसीलदार अमित भोईटे, राळेगाव गटविकास अधिकारी केशव पवार व ठाणेदार शीतल मालटे यांनी विशेष सहकार्य केले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.